नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता काही नेते नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे, तर काही नेते हे पक्षांतर करणार असल्याचे बोललं जात आहे. अशातच आता धाराशिव जिल्ह्यातील कळंबमधील ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी कापसे शिंदे गटात प्रवेश करणार असून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशासाठी शेकडो वाहनांचा ताफा घेऊन परडा शहराकडे वा कापसे आणि त्यांचे कार्यकर्ते रवाना झाले आहेत. कळंबमधील ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख शिवाजी कापसे यांनी धाराशिव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी शुक्रवारीच ठाकरे गटाला रामराम केला असून आज शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा सोबतीला मिरवणूक काढली आहे. जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत शिवाजी कापसे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. धाराशिवमधील कळंबचे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी कापसे यांचा मुख्यमंत्री पदाच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. शिवाजी कापसे मागील विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते, मात्र पक्षाने कापसे यांना डावलून कैलास पाटील यांना उमेदवारी दिल्याने कापसाचे नाराजीचा सूर होता कापसेंचा नाराजीचा सूर होता. यंदाही विद्यमान आमदार कैलास पाटील यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता असल्याचं कापसे यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.